ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल सुशिलकुमार शिंदे यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा सुशिलकुमार शिंदे यांनी सूत्रे आपल्या हाती घेतली असून त्यांच्या कन्या आमदार प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या उमेदवार असणार आहेत. विशेष म्हणजे त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. यातच आता त्यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्यामुळे त्यांचा झालेला पराभव हे ते अजूनही विसरले नाही. त्यामुळे त्यांनी आता प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले सुशिलकुमार शिंदे.
च्या बाबतीमध्ये एवढं दबकून का बोलतोय तुम्ही? खुलून बोला. वर्किंग कमिटीमध्ये आज निर्णय क्षमता तुमच्याकडे आहे, तुम्ही बसून तिथे निर्णय घेता.
नाही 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 वर्किंग कमिटीला आमचे ते सहकारी म्हणून तिथे येतात, तर कुणाला दुखवून हा प्रश्न सुटत नाही. पूर्वी ते तर माझ्या विरुद्ध उभा राहिलेले होते, माझ्याबरोबर ते खासदार होते त्यावेळेस, आणि मी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रेरित असणारा असा माणूस आहे. त्यामुळे दबकून बोलण्याचं कारणच नाही. त्यांना संधी मिळाली तर दिली पाहिजे त्यांना.
तुम्ही जर का बाहेर पडले तर परिणाम होईल पुन्हा तोच.
आता ते परिणाम होईल न होईल सांगता येत नाही आज या स्थितीत, कारण मागच्या इलेक्शनमुळे लोक कंटाळलेले आहेत.
लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना व शरद पवार यांची राष्ट्रवादी यांच्या महाविकास आघाडीमध्ये ॲड प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला देखील समाविष्ट करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्या दृष्टीने जागा वाटपाबद्दल चर्चा सुरू आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत प्रकाश आंबेडकर यांना वंचित बहुजन आघाडीस घेतल्यास सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रणिती शिंदे यांना धोका होणार नाही याची काळजी आता सुशिलकुमार शिंदे यांच्याकडून घेतली जात असल्याचे पाहायला मिळत आहे. सध्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडून सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघातून आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी मिळणार आहे. त्या दृष्टीने त्यांनी प्रचार देखील सुरू केलेला आहे. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडून सुशिलकुमार शिंदे हे उमेदवार असताना त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲड प्रकाश आंबेडकर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यामुळे तिरंगी झालेल्या सामन्यात भाजपचे डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी हे विजयी झाले आणि पुन्हा एकदा सुशिलकुमार शिंदे यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. मात्र या पराभवामध्ये प्रकाश आंबेडकर यांनी घेतलेली मते निर्णायक ठरलेली होती. त्यामुळेच आता सुशिलकुमार शिंदे यांनी रणनीती आखण्यास सुरुवात केलेली असून सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आपल्या कन्या प्रणिती शिंदे यांना विजयी करण्यासाठी ते आता कामाला लागलेले असतानाच त्यांनी आता प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.